नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उन्हाळ्यातील वाळवण विशेष रेसिपींमध्ये खास अतिशय चविष्ट हलके असे साबुदाणा पापडची रेसिपी. खूप कमी वेळात अगदी झटपट हे पापड तयार होतात आणि खूप मस्त लागतात. अगदी सोपी अशी ट्रिक मी तुम्हाला सांगितली आहे. चला तर बघूयात आता याची कृती. पापड बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी हा बारीक साबुदाणा किंवा इन्स्टंट साबुदाणा. तुम्ही रेग्युलर जो आपला नेहमीचा साबुदाणा आहे खिचडीचा तो देखील वापरू शकता, पण ह्या बारीक साबुदाण्याचे पापड अधिक हलके आणि खुसखुशीत होतात, त्यामुळे शक्यतो हाच वापरा. सर्वप्रथम मोठ्या भांड्यामध्ये आपण हा साबुदाणा घालूया. पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, हा साबुदाणा मी दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुतला आणि यातील पूर्ण पाणी अगदी काढून टाकलं आहे. यामध्ये आता थोडंही पाणी नाही, पूर्णपणे ड्रेन करून टाका. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला फक्त हे दोन टेबलस्पून पाणी घालायचं आहे. पाण्याचा अंदाज लक्षात ठेवा, म्हणजे पापड बिघडणार नाही. आपल्याला हा साबुदाणा अगदी मोकळा मोकळा भिजवायचा आहे, पण आतपर्यंत भिजायला देखील हवा. इन्स्टंट साबुदाणा आहे, अगदी दोन तासात देखील हा व्यवस्थित भिजतो, पण पापडासाठी शक्यतोवर पाच ते सहा तासासाठी भिजवून घ्या. अगदी सकाळी लवकर उठून तुम्हाला पापड बनवायचे असतील तर तुम्ही रात्री भिजत घातला तरी चालेल. जरा व्यवस्थित साबुदाणा भिजला की पापड छान हलके होतात. अगदी घाईघाईने केले की कधी कधी साबुदाणा कणकण राहतो. बघा, आपण जर ह्या प्रकारे असं तिरपं भांडं केलं तर थोडंसं पाणी यामध्ये दिसते आहे. एवढंच हवं आहे, जास्त नको, कारण हा बारीक साबुदाणा आहे, भिजायला फार पाणी लागत नाही. यावर झाकण ठेवू आणि चार ते पाच तासासाठी किंवा रात्रभरासाठी हा साबुदाणा भिजत ठेवा. रात्री उशिरा घाला आणि सकाळी लवकर पापड करायला घ्या. हे बघा, साधारण चार ते पाच तासानंतर हा साबुदाणा किती मस्त भिजला आहे. अगदी एक एक दाणा मोकळा झाला आहे. ह्याच प्रकारचा आपल्याला पाहिजे आहे, दाणा दाणा मोकळा पण आतमध्ये अगदी मऊ असा झाला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. साधारण एक टीस्पून मीठ मी इथे घातलं आहे आणि हे मिक्स करू. हे व्यवस्थित मिक्स झालं. आता ह्या पापडमध्ये मध्ये मध्ये आपण थोडे कलर साबुदाणा देखील घालणार आहोत, त्यामुळे फक्त दोन दोन टीस्पून आपल्याला प्रत्येक कलरमध्ये घालायचे आहे, लाल, पिवळा आणि हिरवा. पूर्ण पापडाचा बेस हा पांढराच घेणार आहे, फक्त मध्ये मध्ये काही दाणे कलरचे घ्यायचे आहे, त्यामुळे हे आपण या प्रकारे याला कलर देऊन घेऊ.
हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला कलर द्यायचा नसेल तर तुम्ही अगदी नाही दिला तरी चालेल, साधे प्लेन पांढरे देखील करू शकतात. आमच्याकडे माझ्या मुलांना आवडते म्हणून मी मध्ये मध्ये काही दाणे फक्त कलरचे घालणार आहे. कलर खूप पातळ किंवा पाणीदार नसावा, हे साबुदाण्याचे दाणे असेच मोकळे राहायला हवे. बघा, अशा प्रकारे आपण हे चार कलर साबुदाण्याचे तयार करून घेतले आहे. बेससाठी पांढरा आणि टॉपिंगसाठी हे तीन कलर घेतले आहे. आता हे कलरचं पाणी ह्याला थोडं सुकण्यासाठी आपण पाच मिनिट हे जरा बाजूला ठेवून देऊ. एकदम ओलं असलं की ते नीट पसरत नाही, त्यामुळे थोडं सुकण्यासाठी बाजूला ठेवूया पाच एक मिनिट आणि नंतर पापड करायला सुरुवात करू. आता आपण पापड बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला ताटामध्ये किंवा स्टीमरच्या प्लेटमध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ह्या माझ्याकडे स्टीमरच्या ढोकळा प्लेट आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल लावणार आहे. खूप तेल देखील लावू नका, जास्तही तेल झालं की पापडांना उन्हात वाळल्यानंतर एक वेगळाच वास यायला लागतो. आता गोल गोल पापड येण्यासाठी इथे मी बांगडीचा वापर करणार आहे, म्हणजे छान अगदी गोल पापड येतील. आता यामध्ये अगदी थोडा थोडा साबुदाणा आपल्याला घालायचा आहे आणि हे पसरवून घ्यायचं आहे. साबुदाण्याचे जे पापड आहे हे पातळ आपल्याला करायचे आहे. बांगडी घेतली म्हणजे तुम्हाला ह्याची लेअर देखील कळते, त्यापेक्षा जाड नको, पातळ पातळ असे हे पापड आपल्याला करायचे आहे. हे बघा, या प्रकारे पांढऱ्या रंगाचे पापड झाले की मध्ये मध्ये फक्त हे काही दाणे आपल्याला रंगीत घालायचे आहे. खूप सुंदर दिसतात. आणि लाल देखील घालूया. असे सर्व पापड आता मी करून घेते. बघा, या प्रकारे काही रंगीत असे पापड मी करून घेतले. आता आपल्याला हळूच ह्या बांगड्या उचलून घ्यायच्या आहे.
हे बघा, इथे सर्व बांगड्या मी सोडवून घेतल्या आहे. आता दुसऱ्या प्लेटमध्ये देखील याच प्रकारे मी पापड बनवून घेते. हे बघा, इकडे देखील साबुदाणा घातला आहे. आता ह्या बांगड्या देखील हळूच सोडवून घ्यायच्या आहे. एका बाजूने दाबा आणि दुसऱ्या बाजूने हळूच उचलून घ्या. इथे इडली पात्रामध्ये किंवा कढईमध्ये या प्रकारे पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यावर आपल्याला ह्या प्लेट ठेवायच्या आहे. हे बघा, याखाली हे वाफेसाठी छिद्र आहे, त्यामुळे प्रत्येक प्लेट आपल्याला अपोजिट ठेवायचे आहे. यावर झाकण ठेवू आणि मोठ्या गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी याला वाफ काढायची आहे. अगदी दोन तीन मिनिटातच हे शिजतात, फार अगदी वेळ लागत नाही. इथे माझ्याकडे उथळ असं इडली पात्र देखील आहे, त्यामुळे या इडली पात्रामध्ये देखील आपल्याला हे पापड बनवता येतात. थोडंसं तेल लावून घेऊ. खोल आकाराचं जर इडली पात्र असेल तर त्यात हे पापड नीट होत नाही, पण ह्या प्रकारच्या उथळ इडली पात्रामध्ये हे पापड अगदी छान होतात. तुमच्याकडे जर छोट्या आकाराच्या चटणीच्या प्लेट किंवा एकसारखी छोटी डब्याची झाकणं असतील तर त्यामध्ये देखील तुम्ही हे करू शकता. इडली पात्रामध्ये केलं की एकाच वेळी भरपूर पापड होतात. बघा, हे बघा, पहिली वाफ शिजते आहे तोपर्यंत दुसऱ्या वाफेसाठी या इडली पात्रामध्ये मी हा साबुदाणा पसरवून ठेवला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हा साबुदाणा मस्त वाफवून झाला आहे, ट्रान्सपरंट झाला आहे. आता आपण हे पापड काढून घेऊया. त्यानंतर ह्या इडलीच्या प्लेट देखील ठेवून देऊ. माझ्याकडे ह्या चार प्लेट आहे, त्यामुळे अगदी पटापट पापड होतात, फार काही वेळ लागत नाही. बारीक साबुदाणा आहे त्यामुळे तो वाफवला देखील पटकन जातो. यावर झाकण ठेवू आणि मोठ्या गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिट हे वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण पापड सोडवून घेऊ. पातळ अशी भातवाडी किंवा चाकूच्या साहाय्याने आपल्याला हे हळूच सोडवून घ्यायचं आहे. अगदी गरम असताना सोडवण्याचा प्रयत्न करू नका, थोडी वाफ गेल्यानंतर हे अगदी सहज निघतात.
बघा, प्लास्टिकच्या कागदावर वाळत घालणार आहे. पापड काढायच्या आधी ते जरा गार होणं गरजेचे आहे, थोडी त्याची वाफ निघून जाणं गरजेचे आहे, मग ते अगदी सहज सुटतात. लहान मुलांना हे पापड खूप आवडतात. तुम्ही उपवासाला तर खाऊ शकतात, पण छोट्या मुलांना देखील तळून देऊ शकतात. अगदी हलके असतात. बघा, हे इडली पात्रातील पापड देखील तुम्हाला सोडवून दाखवते. थोडीशी वाफ आपल्याला याची जाऊ द्यायची आहे, किंचित थंड होऊन द्यायचं आहे, मग अगदी सहज हे पापड सुटतात. हे बघा, हे बघा, या ठिकाणी मी काही पापड बनवून घेतले आहे. अजून काही पापड होतील. दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण साठ पापड होतात. हे पापड कडकडीत उन्हामध्ये साधारण दोन दिवस वाळवा. तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही सावलीत पंख्याखाली देखील वाळवू शकतात, पण चार दिवस जास्तीचे वाळवा, म्हणजे लवकर खराब होणार नाही. आता हे पापड वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. पापड अगदी कडकडीत वाळले आहे. बघा याचं टेक्स्चर. साबुदाण्याचे पापड अगदी कडकडीत वाळले की दोन वर्ष देखील खराब होत नाही. कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा, मस्त टिकतात. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट की हे पापड आतपर्यंत वाळणं गरजेचे आहे, कारण साबुदाणा हा गोल गोल असतो, वाफवलेला असतो, हा आतपर्यंत बरेच वेळा नीट वाळत नाही. वर जरी कडक वाटत असला तरी आतमध्ये वातूड राहून जातो. असा पापड मग तेलामध्ये तळताना नीट फुलत देखील नाही आणि तुम्ही साठवून ठेवलं तर ते लवकर खराब देखील होतं. त्यामुळे एक दोन दिवस जरा जास्तच हे पापड वाळवून घ्या. पापड तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण यामध्ये पापड घालूया. पापड तळताना तेल अगदी चांगलं गरम असायला हवं. बघा किती मस्त हा पापड फुलला आहे, छान तळला गेला आणि किती सुरेख दिसतो आहे. आणखी एक पापड तळून दाखवते. साबुदाण्याचे पापड हे नीट वाळायला हवे आणि तेल हे व्यवस्थित गरम असावं, म्हणजे पापड मस्त फुलतात, छान हलके असे होतात. कधी कधी तळण्यावर देखील, तेलाच्या टेम्परेचरवर देखील ह्या पापडाचा कुरकुरीतपणा अवलंबून असतो. तुम्ही जर कमी गरम तेलामध्ये पापड तळले की ते नीट फुलत नाही आणि मग ते कडक होतात.
अतिशय चविष्ट, हलके आणि खुसखुशीत असे साबुदाण्याचे पापड तयार. हे बघा किती छान हलके, पातळ आणि खुसखुशीत हे झाले आहे. बघा, अशा प्रकारे साबुदाण्याचे पापड तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.